नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. tharla tar mag ह्या मालिकेच्या येणाऱ्या उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की इकडे आता दहीहंडीचा कार्यक्रम सुरू असतो आणि ह्या दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये खूप खूप काही लोक या कार्यक्रमाचा आनंद घेत असतात आणि ह्याच कार्यक्रमामध्ये आपली बिचारी प्रतिमाही गेलेली असते आणि ह्या कार्यक्रमामध्ये आता अर्जुन आणि चैतन्य दोघेही आलेले असतात, कारण या दोघांना प्र-, प्रतिमाला शोधायचं असतं, परंतु प्रतिमा ही या अर्जुनला दिसत नाही. तर अर्जुन खूप मोठमोठ्याने ह्या कार्यक्रमामध्ये प्रतिमा आत्याला आवाज देत असतो. त्याचवेळेस मित्रांनो, प्रतिमा आत्यावर हल्ला करण्यासाठी या महिपतने काही गुंड पाठवलेले असतात. आता हे गुंड नेमकं प्रतिमा कुठे आहे ह्या कार्यक्रमामध्ये शोध घेत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता बिचारी सायलीसुद्धा इकडे हॉस्पिटलमध्ये असते. आता सायली ही शुद्धीवर येणार असते. ह्या दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये खूप काही लोक डान्ससुद्धा करत असतात. ह्याच कार्यक्रमामध्ये आता चैतन्य व अर्जुन या प्रतिमाला खूप मोठमोठ्याने आवाज देत असतात, परंतु आता काही प्रतिमा आत्या या अर्जुनला दिसत नसते. त्यानंतर आता हे काही गुंड आता या प्रतिमाच्या अगदी जवळ आलेले असतात. तेवढ्यामध्ये प्रतिमा ही त्या गुंडाकडे बघत राहते. इकडे आता अर्जुन आपल्या मनाशी बोलतो की आता जर प्रतिमा आत्यांना शोधायचं असेल तर आता गोविंदाच बनावं लागेल, हाच एक मार्ग आपल्या समोर आहे असे म्हणत आता अर्जुन ही दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा बनतो आणि जिथे ही दहीहंडी फोडायची असते तिथे हा अर्जुन पोहोचतो आणि आता अर्जुन वर चढतो. तर आता हे खूप काही गुंड या प्रतिमाकडे बघत राहतात. प्रतिमा खूप घाबरते. त्याचवेळेस आता ह्या गुंडांनी आपल्या खिशामधून चाकू बाहेर काढलेला असतो आणि तो चाकू आता प्रतिमा आत्या बघते. तेव्हा तो चाकू बघून प्रतिमा आत्या बिचारी खूप घाबरते आणि प्रतिमा आत्या ही मला मारू नका, मला मारू नका असे खुणावून त्या गुंडांना सांगते. तर इकडे आता अर्जुन वर चढलेला असतो. अर्जुनला सुद्धा ही प्रतिमा आत्या दिसते आणि ते गुंड पण दिसतात. तेव्हा प्रतिमा आत्या खूप मोठमोठ्याने हा अर्जुन असा आवाज देत असतो आणि तेवढ्यामध्ये इकडे सायलीसुद्धा हॉस्पिटलमध्ये शुद्धीवर येते. तर मित्रांनो, आता काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.